नमस्कार मित्रांनो, आपले आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. महागाई भत्ता पुन्हा वाढणार आहे आणि या वाढीनंतर महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्क्यांवर जाणार आहे. होय मित्रांनो, सरकारकडून अधिकृत परिपत्रक जाहीर करण्यात आले असून या निर्णयाचा थेट फायदा लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यात येत्या पगारात चांगली वाढ होणार आहे आणि दिवाळीपूर्वीच त्यांना मोठी GoodNews मिळणार आहे. महागाई भत्ता म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात समजून घेऊ. महागाई भत्ता म्हणजे सरकारकडून कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिली जाणारी ती अतिरिक्त रक्कम, जी महागाई वाढल्यामुळे जीवनमान टिकवण्यासाठी दिली जाते. देशात वस्तूंच्या किमती वाढतात, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खरेदी शक्तीवर परिणाम होतो. म्हणूनच सरकार दर सहा महिन्यांनी म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्त्याचं पुनरावलोकन करतं. हाच महागाई भत्ता सध्या पंचावन्न टक्के होता आणि आता त्यात तीन टक्क्यांनी वाढ होऊन अठ्ठावन्न टक्के होणार आहे. ही वाढ केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाने मंजूर केली आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. या वाढीचा फायदा एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे, म्हणजेच पुढील पगारात तुम्हाला ही वाढ दिसून येईल. केवळ कर्मचाऱ्यांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही याचा फायदा मिळणार आहे, कारण पेन्शनवर लागू होणारा डिअरनेस रिलीफ हाच दर आता अठ्ठावन्न टक्क्यांवर जाणार आहे. म्हणजेच जर तुमचा मूलभूत पगार पन्नास हजार रुपये असेल तर आतापर्यंत तुम्हाला सत्तावीस हजार पाचशे रुपये डीए मिळत होते. आता अठ्ठावन्न टक्क्यांनुसार तो एकोणतीस हजार रुपये होणार आहे, म्हणजेच महिन्याला सुमारे एक हजार पाचशे रुपयांची वाढ. सरकारच्या या निर्णयामुळे जवळपास एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. अधिकृत माहितीप्रमाणे या वाढीमुळे केंद्र सरकारच्या तिजोरीवर वार्षिक दहा हजार कोटी रुपयांचा भार येणार आहे. पण दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा हा निर्णय असल्याने सर्व कर्मचारी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. वित्त मंत्रालयाच्या खर्च विभागाने या संदर्भात अधिकृत परिपत्रक देखील जाहीर केलं आहे. Revision of rates of Dearness Allowance to Central Government Employees effective from first July two thousand twenty five या शीर्षकाखाली आदेश प्रसिद्ध करण्यात आला आहे. या परिपत्रकानुसार पाचव्या, सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाखालील सर्व कर्मचाऱ्यांना ही वाढ लागू होईल. तसेच पेन्शनधारकांनाही डिअरनेस रिलीफमध्ये तितकीच वाढ मिळेल. या वाढीचं कारण म्हणजे गेल्या काही महिन्यातील ए I C P I म्हणजेच ऑल इंडिया कन्झ्युमर प्राइस इंडेक्समधील वाढ. एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस दरम्यानच्या निर्देशांकावर आधारित गणनेनुसार महागाई भत्त्याचा दर अठ्ठावन्न दशांश दोन टक्के येतो, पण सरकार दशांश भाग वगळून अठ्ठावन्न टक्के असा दर निश्चित करते. त्यामुळे ही वाढ अधिकृतपणे लागू झाली आहे. सरकारच्या सूत्रांनुसार जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांची थकबाकी म्हणजेच ॲरियर्स देखील कर्मचाऱ्यांना पुढील पगारात दिली जाणार आहे. म्हणजेच दिवाळीपूर्वीच तुमच्या खात्यात दुहेरी आनंद, वाढलेला पगार आणि थकबाकी रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे सणासुदीच्या खरेदीत कर्मचाऱ्यांचा उत्साह आणखी वाढेल.
हा निर्णय केवळ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे, पण अनेक राज्य सरकारे केंद्राच्या निर्णयावर आधारित आपला निर्णय घेतात. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्येही अशीच वाढ लागू होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारकडून याबाबतचा आदेश लवकरच येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा खर्चाचा ताण कमी होईल. अन्नधान्य, पेट्रोल, डिझेल आणि वीज आणि इतर आवश्यक वस्तूंच्या किमती वाढल्याने नागरिकांना दिलासा देणारा हा निर्णय ठरणार आहे. जर ही वाढ महागाईचा पूर्ण भार कमी करू शकत नाही, तरीही ती एक सकारात्मक पाऊल आहे. आता पुढील मोठी अपेक्षा म्हणजे आठव्या वेतन आयोगाची घोषणा. सध्याचा सातवा वेतन आयोग डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू आहे आणि त्यामुळे ही डीए वाढ सातव्या आयोगाखालील शेवटची वाढ मानली जाते. पुढील वेतन आयोग जाहीर झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि भत्त्यात मोठे बदल होतील अशी शक्यता आहे. म्हणूनच मित्रांनो, ही बातमी तुमच्यासाठी खरोखरच GoodNews आहे. सरकारकडून अधिकृत आदेश जारी झाल्यामुळे आता प्रतीक्षा फक्त पुढील पगाराची आहे. या वाढीमुळे दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या घरात आनंदाचा माहोल निर्माण होणार आहे. जर तुम्हाला तुमच्या पगारावर किंवा पेन्शनवर याचा नेमका किती परिणाम होईल हे जाणून घ्यायचे असेल, तर तुमचा मूलभूत वेतन आणि सध्याचा डीए टक्केवारी कॉमेंटमध्ये लिहा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची गणना दाखवेन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या भागात आपण आठवा वेतन आयोग, थकबाकी वितरण आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा डीए वाढ निर्णयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. धन्यवाद.